संध्याकाळचे 5 वाजले होते. सूर्य हळूहळू मावळत होता. एका गगनचुंबी इमारतीमध्ये एक छोटंसं घर होतं. तिथे 30 वर्षांचा राहुल राहत होता. राहुल हा एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत काम करणारा तरुण. सुखवस्तू आयुष्य होतं त्याचं. पण एक गोष्ट त्याच्या जीवनात नव्हती, ती म्हणजे त्याच्या आईबाबांचं प्रेम. राहुल लहान असताना त्याच्या वडिलांचा अपघातात मृत्यू झाला. आई निर्मलाताई एका कपड्याच्या दुकानात शिवणकाम करून घर चालवत असे. खूप कष्ट करून आईने राहुलला मोठं केलं. त्याला चांगल्या शाळेत पाठवलं. पण मोठा होत असताना राहुलला आईचा हा सर्व संग्राहक स्वभाव, तिची जुनी विचारसरणी पटायची नाही. शहरात राहून इंग्रजी बोलून त्याला आईचा साधेपणा खटकायचा. हळूहळू तो मोठा झाला. नोकरीसाठी शहरात गेला. सुरुवातीला तो आईला फोन करत असे, पण नंतर कामात व्यस्त राहून विसरून गेला. आई दिवसेंदिवस एकटी पडत गेली. कधी कधी फोन केला तरी बोलण्यात फक्त दोनच वाक्य असायची. आई, मी खूप बिझी आहे. आई, तू आपली काळजी घे. आईच्या हातात मात्र फक्त तिच्या मुलाची वाट पाहण्याशिवाय दुसरे काहीच नव्हते. एक दिवस राहुलला पोस्टाने एक पत्र आले. पत्र पाहून तो चकित झाला, कारण आजच्या काळात पत्र कोण पाठवतो? तो हळूच ते पत्र उघडून वाचू लागला. ते पत्र त्याच्या आईचे होते. आईने पत्रात लिहिले होते, प्रिय राहुल बाळा, खूप दिवस झाले तुला पाहिलं नाही. कधी कधी वाटतं तू खूप मोठा झालास, मोठ्या शहरात गेलास आणि तिथल्या गडगंज श्रीमंत लोकांसारखा झालास, पण आईला विसरलास. मला माहीत आहे की तुझ्या कामाच्या जबाबदाऱ्या खूप आहेत, पण बाळा, मी इथे खूप एकटी आहे. मी तुझे बालपण आठवत मी माझे दिवस काढत आहे. तुझ्या पहिल्या पावलांचा आनंद, पहिल्या शब्दाचा हर्ष आणि तुझ्या पहिल्या रडण्याचा आवाज, हे सगळं मी माझ्या हृदयात कोरलं आहे. तू विसरला असशील, पण मी नाही विसरले. काल आरशात पाहिलं तर केस पांढरे झालेले दिसले. चेहऱ्यावर सुरकुत्या उमटल्या होत्या. वेळ खूप पुढे निघून गेला आहे. राहुल, तुला फक्त एवढेच सांगायचे आहे, मला तुझी खूप आठवण येते. कधी वेळ मिळाला तर ये, मी वाट पाहीन. तुझीच आई निर्मला. पत्र वाचताना राहुलच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला आईचा गोड आवाज आठवला, तिचे प्रेमळ हात आठवले. इतक्या वर्षात त्याने आईला किती वेळा दुखावलं होतं याची त्याला जाणीव झाली. तो लगेच आईच्या घरी गेला. जेव्हा तो दारात पोहोचला तेव्हा समोर एक शेजारी भेटले. त्याने विचारलं, आई कुठे आहे? शेजाऱ्यांनी खाली पाहिले आणि सांगितलं, राहुल, आई आपल्याला सोडून कायमची दूर गेली बाळा.
तुला लिहिलेल्या पत्रानंतर 15 दिवसांनी ती गेली. शेवटच्या क्षणी तिला फक्त एकच गोष्ट हवी होती, तुझं एकदा दर्शन. राहुल जागेवरच थबकला. त्याच्या आयुष्यात सर्वात मोठी चूक त्याने केली होती. आता त्याला पश्चाताप होत होता. आई त्याला अखेरपर्यंत भेटू शकली नाही. तो पत्र हातात धरून रडत बसला. आता रडण्याशिवाय त्याच्या हातात दुसरे काहीच नव्हते. अपराधीपणाची भावना सतत त्याला खात होती. श्रोते हो, आई वडिलांना वेळ द्या. पैसा, यश, प्रतिष्ठा सगळं मिळवता येतं, पण आई वडिलांचं प्रेम, त्यांचं अस्तित्व परत मिळवता येत नाही. जय श्रीराम.